New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील शिवाजीनगर पोलिसांनी संशयावरून ताब्यात घेतलेल्या सराईत चोरट्याकडून दोन दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. बाळाप्पा पाटील असे या चोरट्याचं नाव असून त्याच्याकडून तब्बल 90,000 रुपये किमतीच्या दोन दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या आहेत. आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याची माहिती पोलीस निरीक्षक शरद वायदंडे यांनी दिली. भाग्यरेखा चित्रमंदिर परिसरातून 2 दिवसापूर्वी गांधी विकास नगरमधील सागर यादव यांची दुचाकी अज्ञात चोरट्यांनी लंपास केली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. तपासाच्या धाग्यावर काम करताना गुन्हे शोध पथकाने मध्यवर्ती बसस्थानक परिसरात विना नंबर प्लेटची दुचाकी घेऊन फिरणारा संशयित बाळाप्पा पाटील यास ताब्यात घेतलं. पोलिसांनी चौकशी केली असता त्याने दुचाकी चोरीची कबुली दिली. या कारवाईत आणखीन एका दुचाकी चोरीचा गुन्हा उघडकीस आला असून दोन दुचाकी पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. पोलीस निरीक्षक शरद वायदंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार रावसाहेब कसेकर, पोलीस हवालदार प्रमोद चव्हाण, अरविंद माने, शिरीष कांबळे, सद्दाम सनदी, सुनील बाईत व सुकुमार बरगाले यांनी ही कारवाई केली. यावरून स्पष्ट होतं की पोलिसांच्या सतर्कतेमुळे शहरातील दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस येत असून सराईत चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या जात आहेत.